नमस्कार मित्रांनो, तर आज मी चाललोय फिशिंगला. फिशिंग म्हणजे पागाला चाललोय मी आज. तर बघूया आपण आज काय भेटते आपल्याला पागाला. चला तर मित्रांनो, आज आपल्याला मच्छी भेटले 100%, कारण आपल्यासोबत दिव्या आहे ना. तर चला बघूया काय भेटतं आपल्याला.
घेऊन शिजार ताजा ताजा दादा ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा.
तर चला आपण स्पॉटला स्पॉटवर आता आपण फिशिंगला सुरुवात करणार आहोत. बघूया आपल्याला काय भेटतं आज. तर मी आज पहिल्यांदाच पागाला आलोय. मी पहिल्यांदा ट्राय करून बघतोय, एक बाहेरच सुक्यावरच मारून बघतोय. तर बघूया आपल्याला जर इथं पाग बरोबर पडला तर आपण समुद्रात जाऊ, नाहीतर मग घरी जायला लागेल. काय हो?
आ मासा आहे का बघ.
थांबा जरा, मासा आहे का बघतो जरा.
ए जाम झाली ना नाट.
पागाला आलो असा समजला आणि समजल्या समजल्या अजून मला मच्छी पण नाही भेटत. तरी पण हे बघा दोघं जण आलेत. त्यांना वाटलं का जास्ती मच्छी भेटले म्हणून त्यांना न्यायला बोलवलं मी.
पिकअप लावला तिकडे आपला.
पिकअप भरून आज नेणार आज 100%. काय वातावरण आहे ना
काय विशेष तिकडे काय?
वातावरण.
घेऊन शिजार ताजा ताजा दादा ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा.
आणि जर नाही जर बोलती राहिली तर दोघांचे रेनकोट मारायचे.
इकडे काय आहे?
डॉल्फिन वाटते तिथं.
नाही, वारा वारा कमी आहे. नाही, काय आहे तो? लाकूड आहे काय? मासा आहे? लाकूड आहे रे.
म्हावरा हाय माझा सोन्यावानी, बघतस कला तू कावल्यावानी. म्हावरा हाय माझा सोन्यावानी, बघतस कला.
झाला पाग मारून.
माझं किती भेटलं?
दाखव काय.
काय आहे?
हिला कॅच अँड रिलीज करू काय? रिलीज करू काय हिला?
हो, रिलीज कर ती, आपल्याला संपणार नाही होती रात्रीची जेवणाला. रिलीज पर्याय नाही.
करू काय, कारण आज आपल्याला काय मच्छी पण भेटली नाही आणि दम झाला खरोखर, दम झाला आता.
ते बघितलं आम्ही.
तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल
कशासाठी पण? पहिला पहिला सांग, चॅनल सबस्क्राईब करू कशासाठी? चॅनल सबस्क्राईब करू कशासाठी ते सांग पहिला.
आणि व्हिडिओ
हे बघायला एक कोलबी.
आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल
हा. कुत्र्याला पण आवडणार नाही व्हिडिओ.
तर हा व्हिडिओ लाईक करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा.
अरे पण तो शेअर करून करू काय? व्हिडिओ शेअर करून करू काय हो?
हे नाही, शिस्ती शिस्ती. आपण उद्या किंवा परवा पुन्हा येऊ आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉग बनवू, त्याच्यामध्ये नक्की मासे भेटतील आपल्याला.
अरे बाबा, ठीक आहे.
आज एक कोलबी भेटली, आपण याच्या पुढे 1 किलो कोलबी काढू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सांचे पारा बसून मगले दारा, धुये नको लरू दिलई मोठे घरा.